राम राम साहेब.
राम राम.
आतापर्यंत कुठल्याही पक्षाचा आमदार असो, खासदार असो,
हं.
प्रत्यक्ष शेतामध्ये अजिबात गेला नाही.
बर.
तर त्याच्याबद्दल मी इटल सरला पाच सहा दिवसाखालीच आभार मानले किंवा हे आमदार आम्हाला गंगाखेड तालुक्यामध्ये खूप लाभला आहे.
हं.
मोबाईलवर मी रोज पाहतो.
बर.
तर त्याच्याबद्दल मी धन्यवाद दिला तुम्हाला sir.
Thank you, thank you. ते माझं काम आहे माऊली.
हा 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 हा.
तुम्ही एवढं मला अडचणीत असताना निवडून दिलं ना,
हो ना, बरोबर आहे ना.
मग माझं बी काम आहे ना ते आता. म्हणजे आमदार म्हणजे काय सेवक असतो जनतेचा,
बरोबर आहे, बरोबर आहे.
निवडून दिलेला एक सेवक आहे जनतेला, जनतेचा.
हा हा हा.
त्याच्यामुळे सेवकांनी जनतेचे कामं करावंच लागतात ना.
बरोबर आहे. आतापर्यंत कुठलाच आमदार म्हणजे आपल्या जिल्ह्यात नाही, जिल्ह्यात नाही, आपल्या पाच जिल्ह्यामध्ये कुठलाच आमदार गेला नाही, हे आतापर्यंत रेकॉर्ड आहे.
नाही, बरोबर आहे तुमचं. आता ते गेले नाहीत, आता आपण कुणी गेलं नाही म्हणून आपण काय आपण जायचं नाही असं नाही, पण कामाची आवड आहे मला.
हा हा, कामाची आवड आहे, पण त्याच्याबद्दलच मी हे केलं ना, आभार मानले ना सगळे.
हां, कामाची आवड आहे, काम करावं असं वाटतं.
हा हा
आणि हे जनतेने जे उपकार केले आहेत माझ्यावर, मला जनतेने अक्षरशः जीवदान दिलं आहे.
हा हा हा. बरोबर आहे ना.
आता जीवदान दिलेलं असल्याच्यानंतर जीवदान मिळालेलं जीवदान मग ते जनतेसाठीच करावं लागेल ना.
हो ना, जनते जनते जनतेची सेवा करावंच लागणार थोडीफार.
हां, आणि ते ठरवलं आहे आता जीवनामध्ये उरलेलं आयुष्य फक्त तुमच्या शेतकऱ्यासाठी, सगळ्यासाठी जगायचं.
हा. तुम्ही जर असेच जर शेतकऱ्यासाठी जर गोष्टी करत गेलेत आणखी, तर तुमच्या पाठीमागं जे पहिलं अठरा साडे अठरा हजाराच्या लीडनं आले, तर परत तुम्हाला तीन पटीने निवडून लोक देऊ शकतात.
माझं काम आहे काम करणं माऊली, माझं काम आहे तुमची सेवा करणं.
हा.
त्याच्यानंतर त्या सेवेतनं तुम्हाला काय जे काय द्यायचं ते तुमचा तुमचा प्रश्न राहिला पुन्हा.
हो ना, बरोबर आहे. पण तो कसं आहे भा
पण माझं काम आहे माझं काम आहे सेवा करणे.
आता ज्यांच्याकडे मोबाईल आहे, तो जे प्रत्यक्ष पाहतो, ते ज्ञानिक माणूस आणि हुशार माणूस तो कुठल्याही बळी पडू शकत नाही.
बरोबर बरोबर बरोबर.
विचार करतोय पाठीमागला,
हम्म, हम्म.
असं होतंय ना.
तर शेतकऱ्यावर फार वा म्हणजे काय, कुणी शेतकऱ्याच्या जीवावर निवडून जायचं आणि पुन्हा शेतकऱ्याला विसरायचं, हे नाही चालत ना.
तर हा
असं नाही चालायला पाहिजे, असं नाही करायला पाहिजे ना.
हा हा, असं नाही करायला पाहिजे.
प्रत्येक सरकार असो, आमदार असो, खासदार असो, कुणीही असो, सगळे शेतकऱ्याचे नावं घ्यायचे, शेतकऱ्याच्या जीवावर निवडून जायचं आणि पुन्हा शेतकऱ्याला विसरायचं.
हो. हो ना, मी प पहिलाच प्रश्न टाकला की बाबा कुठल्याही पक्षाचा आमदार असो, खासदार असो, प्रत्यक्ष शेतात गेला नाही.
हम्म. तुम्ही काय करताय?
हा तर हॅलो.
मिसा इसाचे आहेत का तुम्ही?
हा, इसाच मी.